छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली गुंडगिरी संपवण्याची सुरुवात आपण सिल्लोड पासून करणार, अशा आशयाचं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केल्यानंतर जिल्ह्याच्या राजकारणात अनेक चर्चा सुरू झाल्या होत्या. सिल्लोड हा अब्दुल सत्तार यांचा मतदारसंघ असल्यानं त्यांनीही जशास तसं उत्तर दिलं होतं. त्यामुळे सिल्लोड मधली गुंडगिरी चर्चेत यायला लागलेली असतानाच इथं संतापजनक घटना घडल्याची पुढे येत आहे. म्हणजेच सिल्लोडमध्ये वाळू माफियांची दहशत वाढली असून वाळू माफियांनी चक्क महसूल अधिकाऱ्यांवर हल्ला करून गाडी पेटवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे इथलं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. पण नेमकं रात्री झालं काय, काय होता तो थरार, त्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वाळू तस्करीची प्रकरणं दिवसेंदिवस वाढत चालली असून आता वाळू माफियांची हिंमत इतकी वाढली आहे की महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांवर थेट जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न सिल्लोडमध्ये घडलाय. सिल्लोड तालुक्यातल्या दीडगाव उपळी रस्त्यावर महसूल पथकावर वाळू तस्करांनी दगडफेक करत शासकीय वाहनावर डिझेल टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला. नेमकं काय घडलं होतं ते समजून घेऊयात. आता सिल्लोड तालुक्यातली वाळू तस्करी आटोक्यात आणण्यासाठी प्रशासन कारवाई करत आहे. त्याच अनुषंगानं कारवाई करण्यासाठी भराडीचे मंडळ अधिकारी शंकर जयस्वाल आणि त्यांची टीम गस्तीवर होती. तेव्हा त्यांना दीडगाव उपळी रस्त्यावर दोन ट्रॅक्टर अवैध वाळू वाहतूक करताना दिसले. त्यानंतर महसूल पथकानं दोन्ही ट्रॅक्टर थांबवून कारवाई करायला सुरुवात केली. पण वाळू तस्करांनी उलट त्या महसूल पथकाशी वाद घालायला सुरुवात केला आणि पाहता पाहता दोन्ही ट्रॅक्टर जबरदस्तीनं तिथून पळवून नेले. पण आता हे प्रकरण इथंच थांबलं नाही. हे सगळं घडत असताना वाळू तस्कर दादाराव दुधे हे काही लोकांना घेऊन तिथं म्हणजेच घटनास्थळी पोहोचले. ट्रॅक्टर का पकडलं म्हणून रागात ते महसूल अधिकाऱ्यांशी वाद घालायला लागले. त्याच्यानंतर जवळपास वीस पंचवीस जणांनी अचानक महसूल पथकावर तुफान दगडांचा मारा सुरू केला. त्यापासून वाचण्यासाठी कर्मचारी गाडीच्या आड लपले, त्यामुळे त्यांना मार लागला नसला तरी या दगड हल्ल्यात महसूल पथकाच्या वाहनाची काच फुटली. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यानंतर एका व्यक्तीनं डिझेल टाकून त्यांचं वाहन पेटवण्याचा प्रयत्न केला. अर्थात गाडीला आग लागली जाणार असल्याचं सुरक्षा रक्षकाच्या लक्षात आलं आणि त्याच वेळी सुरक्षा रक्षकानं हल्लेखोरांना चेतावणी दिली. त्यामुळे अगदी काही वेळेसाठी हल्लेखोर शांत झाले. ते शांत झाले ना झाले लगेचच गाडीच्या ड्रायव्हरनं प्रसंगावधान राखत गाडी वेगानं हलवली. अर्थात त्यामुळेच महसूल अधिकाऱ्यांचे प्राण वाचले तसं बोलल्या जात आहे. या घटनेनंतर महसूल अधिकाऱ्यांनी तातडीनं पोलिसांना आणि तहसीलदारांना त्यांनी फोनवर माहिती दिली. त्यानंतर रात्री दहा ते एक वाजेपर्यंत सिल्लोडचे तहसीलदार संजय भोसले, पोलीस निरीक्षक विजय सिंग राजपूत व पोलीस कर्मचाऱ्यांनी पथकासह पुन्हा पूर्णा आणि अंजना नदीचा परिसर पिंजून काढला. पण तोपर्यंत सगळे वाळू तस्कर फरार झाले होते. भराडी येथील मंडळ अधिकारी शंकर मोहनलाल जयस्वाल यांनी दिलेल्या तक्रारीवरून सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्यानुसार विलास सखाराम पांढरे, राजू बंडू पुंडलिक फोलाने, विजय संजय शेजूळ, दादाराव दुधे आणि इतरांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वाळू माफियांचा सुळसुळाट वाढलाय. पैठण, वैजापूर आणि सिल्लोड तालुक्यात वाळू उपसा बिनधास्त सुरू असल्यानं वारंवार समोर येत असल्याच्या बातम्या येतात. या संदर्भात महसूल विभाग कारवाई करत असला तरी वाळू माफियांची दहशत काही थांबत नाही. आता विशेष म्हणजे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येण्याच्या आधीच वाळू माफियांची दहशत स्पष्ट करणारी ही घटना घडली आहे. त्यामुळे या प्रकरणाला काही राजकीय वळण देखील मिळू शकतं असं बोलल्या जात आहे. आता महसूल विभाग आणि पोलिसांनी कठोर पावलं उचलली नाहीत तर वाळू तस्करांची दादागिरी आणखी वाढण्याची शक्यता आहे. मुळात वाळू माफिया वाढण्यामागं सगळ्यात मोठं कारण काय असू शकतं आणि ते थांबवायचं असेल तर तुमच्या मते सरकारनं नेमकं काय केलं पाहिजे ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.